नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि महाराष्ट्रातील महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. महिलांच्यासाठी एक योजना मंजूर झालेली आहे, ती म्हणजे अबोली ई रिक्षाची ही योजना आहे. आता ह्या योजनेसाठी महिलांनी लायसन बिल काढणं अत्यावश्यक आहे आणि लायसन बिल्ला पाहिजे, तुमच्याकडे 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला पाहिजे, तो तहसील कार्यालयातून मिळतो आणि लायसन बिल्ले हे RTO कार्यालयातून दिले जातात. आता ह्या ई रिक्षासाठी राष्ट्रीयकृत बँकाकडून शासन तुम्हाला 70% कर्ज देणार आहे. 10% तुम्ही मूलधन भरायचं आहे, मूलधन भरायचं आहे. आणखीन तुम्हाला सर्वसाधारणपणे 20% हे शासनाचं अनुदान मिळणार आहे. तुमच्या कर्ज प्रकरणात ते त्या बँकेत जमा होणार आणि मग तुम्हाला ती ई रिक्षा, पिंक ई रिक्षा ही दिली जाणार. ती महिलांनी चालवायची आहे आणि आपला स्वयंरोजगार हा करायचा आहे. तर मग आता सर्वसाधारणपणे तुम्हाला ई रिक्षासाठी 55,000 हे तुम्हाला अनुदान म्हणजे 55,000 सरकारकडून तुम्हाला मिळतील महिला बाल कल्याण विभागात. आणि मग परिवहन विभाग तुम्हाला परवाना वगैरे देईल. परंतु जर तुम्हाला अर्ज करायचं म्हणलं तर तुम्हाला प्रत्येकाकडं लायसन बिल्ला, आधार कार्ड, पॅन कार्ड या सगळ्या गोष्टी लागणार आहेत. 15 वर्षाचा दाखला लागणार आहे आणि मग तुम्हाला हे 55,000 महिलांना मिळणार आहेत. महिलांना दोन हातांना काम मिळेल, रोजगार मिळेल आणि रिक्षा टॅक्सी चालवून आपल्या प्रपंचाला हातभार लावता येईल. महिलांनी सुद्धा आता वाहतूक व्यवस्थेत पुढं आलं पाहिजे आणि ह्या संधीचा सुद्धा फायदा घेतला पाहिजे. तर आता हा महिलांनी व्हिडिओ पूर्ण ऐका, एकमेकांना शेअर करा. जर तुम्ही हा व्हिडिओ शेअर केला तर राज्यभर हा महिलांच्यासाठी माहिती मिळेल. आणि आता मग काय कुणी आता घाबरू नका, काय नका, RTOला जाऊन लायसन बिल्ले वगैरे काढा तुम्ही ई रिक्षासाठी. आता मग ऑनलाईनला फॉर्म भरायचे आहेत आणि मग तुम्हाला ते सरकार 55,000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आणि तुम्हाला रिक्षा चालवून आपला प्रपंचाला हातभार लावायचा आहे. म्हणजे ती एक प्रकारची नोकरीच असल्यागत आहे. कामधंदा चालू होईल कुठेतरी. तरी महिलांनी मात्र आता लायसन वगैरे काढा. आणि त्याच्यात एक वयाची अट आहे की तुमचं 21 वर्षाच्या पुढं वय पाहिजे आणि 35 वर्षाच्या आत यांनाच हे 55,000 रुपये मिळणार आहेत, हे मात्र कुणी विसरू नका. तर मग आता महिलांनी काढा लायसन बिल्ले काढा आणि ई रिक्षाची तयारी करा पटापट असे. तर प्रत्येकाला हा व्हिडिओ बी शेअर करा. महिलांनी सार्वजनिक वाहतुकीत पुढे या. आणखीन ई रिक्षा साठी 55,000 रुपये अनुदान मिळवा आणि ई रिक्षा घेऊन आपला व्यवसाय करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.